जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणींवर आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी फसवणूक केलेली आहे, श्रीमंत असूनही गरीब दाखवलेला आहे, महाराष्ट्रातील नसूनही त्यांनी महाराष्ट्रातील आहे असं दाखवलेलं आहे, चुकीचे कागदपत्र जमा केलेले आहेत, चुकीची माहिती दिलेली आहे, चुकीची माहिती देऊन आतापर्यंत 10,000, 10,500, 7,500 किंवा जे काय जेवढे पैसे वरबाडलेले आहेत, लुबाडलेले आहेत सरकारचे, त्या बहिणींवर आता कारवाई सुरू होणार आहे. अनेक बहिणींवर गुन्हे दाखल झालेले आहेत, लवकर त्यांना अटकही होणार आहे. काही लाडक्या बहिणींना अटकसुद्धा झालेली आहे. त्या संदर्भातल्या आता व्हिडिओमध्ये या माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही कृपया पूर्ण व्हिडिओ पहा, सविस्तर माहिती पुढे पहा. Ladki bahin yojana ही संबंध राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. कधी त्यामधील लाभावरून, कधी निधीत वाढ करण्याबाबत राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनावरून, तर कधी योजनांच्या निकषावरून. मात्र आता ही योजना चर्चेत आली आहे ती काहीशा वेगळ्याच कारणावरून. कारण त्याचे कारणही असे खास आहे, कारण योजनेचा लाभ मिळवताना निकषांच्या मर्यादेचे उल्लंघन, गैरप्रकार केल्याचे पुढे आलेले आहे, ज्यामुळे राज्य सरकार खडबडून जागे झालेले आहे. चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या महिला आणि त्यांना तो मिळवून देण्यासाठी प्रयत्न मदत करणारी मंडळी राज्य सरकारच्या आता रडारवर आलेली आहेत. म्हणजेच ज्यांनी त्यांना काही डॉक्युमेंट दिलेले आहेत चुकीचे बनवून, त्यांना सुद्धा आता फटका बसणार आहे. पाठीमागील काही दिवसापासूनच उघडकीस आले होते की महाराष्ट्राबाहेरील काही महिला या योजनेच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत. शिवाय योजनेतही काहींनी गैरप्रकार केलेला आहे. राज्य सरकारच्या तिजोरीतील पैशांवर डल्ला मारलेला आहे. अशा सर्व मंडळींवर कारवाई करण्यात येणार असून अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल झालेले आहेत. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याची माहिती दिलेली आहे. महिलांच्या खात्यावर प्रत्येकी एकूण 10,500 रुपये जमा झालेले आहेत. राज्य सरकारने Ladki bahin yojana सुरू केल्यापासून आतापर्यंत एकूण 7 हप्ते दिलेले आहेत. या 7 हप्त्यांच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना प्रति महिना 1,500 रुपये मिळाले आहेत. प्रति महिना प्रत्येकी 1,500 रुपये इतक्या निधीच्या माध्यमातून सरकारी तिजोरीतून आतापर्यंत योजनेसाठी पात्र असलेल्या 21 ते 60 वयोगटातील महिलांच्या बँक खात्यावर आतापर्यंत 10,500 रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला जर अद्याप काही एकही रुपया मिळाला नसेल किंवा कोणत्या महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर तक्रार कुठे करायची, कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकताय. आता ही रक्कम 7 महिन्यामधील आहे. महत्त्वाचे असे की या योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर प्रचंड असा ताण पडलेला आहे, इतका की ही योजना राबवण्यासाठी सरकारला निधीची जमवाजमव करावी लागत आहे. प्रसंगी काही विभागाच्या निधीलाही कात्री लावावी लागत आहे. त्याचा परिणाम ज्येष्ठ नागरिकांच्या निधीवरही झालेला असल्याचे वृत्त आहे. असे असतानाच काही अपप्रवृत्तींचा या योजनेत शिरकाव झालेला आहे. चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्यानेही सरकारी तिजोरीवर भार वाढला आहे.
अशांवर आता कारवाई करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे. त्या दृष्टीने राज्य सरकार आता प्रयत्नशीलही आहे. राज्याच्या मंत्री आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आणि लाडकी बहीण योजनेच्या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी Ladki bahin yojana लाभार्थ्यांच्या नावाखाली झालेली अपप्रवृत्तीची घुसखोरी खपवून घेतली जाणार नसल्याचे थेट इशारा दिलेला आहे. या योजनेतही चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचे समोर आल्यावर राज्य सरकार खरबडून जागी झालेले आहे. त्यानंतर सरकारने तातडीने कार्यवाही सुरुवातसुद्धा केलेली आहे. अनेकांवर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. याबाबत 4 ऑक्टोबर रोजी पोलिसात रितसर गुन्हा दाखल झाला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर महिला व बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान Ladki bahin yojana कायम ठेवण्यात येणार आहे हे राज्य सरकार सतत सांगत आहे. शिवाय या योजनेच्या माध्यमातून प्रति महिना दिल्या जाणाऱ्या 1500 रुपयामध्ये वाढ करून ही रक्कम 2100 रुपये केली जाणार असल्याचे सुद्धा सरकारने म्हटलेले आहे. त्यावर निर्णय कधी घेणार याबाबत सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. मात्र फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प होणार आहे, महाराष्ट्राचं बजेट होणार आहे, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ठोस भूमिका घेतली जाणार आहे आणि 1500चे 2100 करण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. त्यानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे मार्चनंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात. तर अशा प्रकारे ताजी अपडेट आपण आज बघितलेली आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार आणि ज्यांनी चुकीची माहिती दिलेली आहे, फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. काहींना अटकसुद्धा झालेली आहे. यावर तुमचं मत काय आपल्याला कमेंट करून सांगा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.